पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एका तरुणाचा खून करण्यात आलाय. सनी उर्फ पिंट्या सुनील जाधव असं या छत्तीस वर्षीय खून करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सासवड येथील जेजुरी नाक्यावर राहणारा आहे. मृत जाधव याचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका अवचरे याच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता. या वादातच सनी उर्फ पिंट्या जाधव याचा खून करण्यात आला असल्याची प्राथमिक माहिती स्थानिक लोकांनी आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. या संदर्भात सासवड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून तो शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला आहे. या प्रकरणी एका महिलेला आणि पुरुषाला ताब्यात घेतले असल्याची माहिती सासवड पोलीस ठाण्याचे प्रमुख ऋषिकेश अधिकारी यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी. मी पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज सासवड पोलीस स्टेशनमध्ये दुपारी अ, तीन सव्वा तीनच्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सुनील अ, सनी उर्फ चिंट्या सुनील जाधव याच्यावर अ, धारदार शस्त्राने वार करून त्याला त्याचा खून केलेला आहे. अ, सदर प्रकरणी सासवड पोलीस स्टेशन येथे अ, फिर्यादी संजीवनी सुनील जाधव, वय पंचावन्न वर्ष, राहणार जेजुरी नाका, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदरचा खून हा आर्थिक अ, वादावरून झालेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. त्या प्रकरणी आज दोन, एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे, त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सासवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्यातले जे दो खुनातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पुढील तपास चालू आहे.
यापूर्वी काय गुन्हे दाखल आहेत का या आरोपीवरती?
आरोपीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत, त्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास करून दोषारोपपत्र पाठवणार आहोत.